राज्याची उपराजधानी असणाऱ्या नागपूरमध्ये राज्य शासनाचं हिवाळी अधिवेशन दरवर्षी नोव्हेंबरमध्ये होतं. मात्र यंदा नोव्हेंबर महिना अखेरपर्यंत नवं सरकार सत्तेवर येणार असल्यानं डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात नव्या सरकारचं पहिलं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये होईल. या अधिवेशनाची तयारी सध्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुरू झाली आहे.
राज्यातील विधानसभेच्या 288 जागांचा फैसला शनिवारी होणार आहे. मावळत्या सभागृहाची मुदत 26 नोव्हेंबरपर्यंत आहे. 25 नोव्हेंबरपर्यंत नवं सरकार सत्तेवर येणं अपेक्षित आहे. दरवर्षी विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये होतं. शनिवारी मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर सत्तेवर महाविकास आघाडीचं सरकार येणार की महायुतीचं याचा फैसला होईल. नोव्हेंबर महिना निवडणुकीतच गेला, त्यामुळे यंदाचं हिवाळी अधिवेशन डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं नागपूरमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तयारी सुरू झाली आहे. सध्या विधानभवन, मंत्र्यांचे बंगले, आमदार निवास यांची रंगरंगोटी सुरू आहे. तर मंत्र्यांच्या बंगल्यांच्या आवारात शामियाना उभारणीचं कामही सुरू झालंय. नवं सरकार कुणाचं असणार आणि पहिल्या हिवाळी अधिवेशनात कोणते निर्णय होणार याबाबत उत्सुकता आहे.